नमस्कार मंडळी, rajshri marathi showbuzzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आता आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेच्या सेटवर आहे, कारण का निमित्तही खास आहे. हे डेकोरेशन तुम्ही बघत असाल तर मकरंद आणि स्वीटीची हळद आता झाली आहे आणि मस्तपैकी सगळ्यांनी धमाल केली आहे. पण जिच्यामुळे तडका लागणार आहे मालिकेला आणि या एपिसोडला, ती माझ्यासोबत आहे, म्हणजे सीमा. खूप स्वागत, कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी मजेत आहे.
<laughs>
आणि सीमामुळे ना मला असं वाटतं की एक तडका फोडणी दिल्यावर कसं तडतडतं सगळं, तसं एपिसोडसुद्धा असा एकदम फायर होऊन जातो. पण सीमा साकारताना किती मजा येते. आणि हा जो रोल आहे ना, म्हणजे ती चांगली आहे पण ती नाही, पण एका साईडला असं एक रोल आहे.
हो, ॲक्च्युली तसं पाहायला गेलं तर तुम्ही जर सिरियल बघितली असेल किंवा माझं कॅरेक्टर बघितलं असेल तर मला असं वाटतं ते रिअलिस्टिक आहे. आता तुम्हीच मला सांगा, जर माझ्यासमोर तुम्ही दुसऱ्याचं एवढं कौतुक करताय, तिला मुलगी मानते, मला राग का नाही येणार? येणारच ना. सो असं आहे की आता आज हळद आहे, आनंदाचा दिवस आहे, आमच्याकडे खूप सारे पाहुणे आलेत, आम्ही छान छान नटलोय, सजलोय, पण तरीसुद्धा सीमा खुश नाही आहे, कारण स्वीटी ही अमराठी आमच्याकडे आलेली नवीन सून आहे, जे मकरंदनी पळून जाऊन लग्न केले आणि एवढं सगळं करून सुद्धा आई त्यांची बाजू घेते म्हटल्यावरती मला राग येणार.
येस, पण आता निवेदिता ताई आहेत म्हटल्यावर सेटवर एक खेळीमेळीचं वातावरण आणि सगळेच खूप मस्ती करत असतात. मेन म्हणजे आता मालिकेत आपण जे पाहतो ना की स्वीटीचा राग करते, ऑपोजिट ऑफ कॅमेरा आहे ना, तुमच्या दोघींची जी मैत्री आहे ती मी बघितली. कसा एक बॉन्ड आहे?
काय बोलू मी निवेदिता ताईंबद्दल, म्हणजे माझं खूप प्रेम आहे त्यांच्यावरती, असं मला एक्सप्रेस कमी करता येतं, बट ते आमच्या अन्नपूर्णा आहेत. म्हणजे मी ॲक्च्युली पुण्याची आहे आणि माझे इथे खायचे तसे हाल होतात, म्हणजे सेटवर आमच्या खूप छान जेवण असतं, पण घरचं शेवटी घरचं ते घरचं असतं. तर रोज ताई डबा घेऊन येतात आणि ॲक्टिंग बाबतीत असेल किंवा म्हणजे अगदी अगदी छोट्यातली छोटी गोष्ट असेल, त्या नेहमी आम्हाला आमच्याबरोबर असतात, आम्हाला समजून सांगतात. आणि अगदी त्या जरी सासूचं कॅरेक्टर प्ले करत असल्या तरी रिअलमध्ये त्या आमच्या आईच आहेत.
पण स्वीटीसोबतही वेगळा बॉन्ड आहे, म्हणजे पालवी अतिशय गोड आहे. ऑफ कॅमेरा तुमचं कट झाल्यावर एक काय माहोल असतो किंवा सेटवर तुमचे प्रँक्स वगैरे चालतात का एकमेकांवर?
ॲक्च्युली <laughs> खरं तर आता स्वीटी हवी होती, पण आम्ही दोघी असताना तुम्ही नक्की विचारा, आम्ही दोघी खूप छान मैत्रिणी आहोत. म्हणजे खूप कमी सिरियल्समध्ये असं होतं, मी आधी पण काम केले की लवकर असा बॉन्ड होत नाही, पण माझा डे वनपासून, म्हणजे या शोला जेव्हा डे वनपासून आले तेव्हा निवेदिता ताई असतील, स्वीटी असेल, तर डे वनपासून त्यांच्याबरोबर माझी खूप छान अशी मैत्री झाली. इवन आता सकाळचं ब्रेकफास्ट असेल तर पालवी माझ्यासाठी घेऊन येते, <laughs> म्हणजे तुम्ही म्हणाल अरे ही खाते का नाही, ही खाते का नाही, पण हा आम्ही म्हणजे ती माझ्यासाठी तेवढं करते. इवन गॉसिप्स असतील सेटवरच्या तर त्या आम्ही दोघे सांगतो, अरे असं असं झालं. म्हणजे अगदी काही सेटवर छोटीशी गोष्ट झाली ना की आमच्या दोघी नसतं कधी जाऊन सांगतोय. ते एक मध्ये एक रील व्हायरल झालं होतं माहिती, एक लहान मुलगी अशी धादा धादा पळत जाते आणि सांगते. सो काइंड ऑफ तसं आमचं स्वीटीबरोबर माझं बॉन्ड आहे. इव्हन सगळ्यांबरोबरच आहे.
पण हे ऐकताना प्रेक्षकांना आता वेगळंच वाटेल की बाबा म्हणजे हे आम्ही बघत नाही, पण आत्ता एक मस्त मोमेंट कॅप्चर केला दोघींचा की तुम्ही दोघी एकमेकींना हग करताय, ते बघा आणि कळेल तुम्हाला कसा बॉन्ड आहे. पण मालिकेत सानू ही तुझी मुलगी जी आहे ना, लहान मुलांसोबत जेव्हा सीन करत असतो ना, आपलीच परीक्षा असते, म्हणजे त्यांच्यापेक्षा आपल्याला प्रश्न पडतो की काय बाबा उत्तर द्यायचं. तुझं असं किती वेळा झालंय?
खरं सांगू का, इथे ना सानूला म्हणजे ती लहान असल्यामुळे एक तर ती 3-4 वर्षाची हार्डली, त्यामुळे सगळे तिला पॅम्पर करत असतात, सगळे तिचा लाड करत असतात. पण ती घाबरते कोणाला माहिती आहे? मला.
हो.
<laughs> म्हणजे तिला आम्ही पहिल्या दिवसापासून असं भीती घालून ठेवलेली आहे की ताई आहे, म्हणजे ताई तिचा खूप लाड करतात, म्हणजे तिचं खाण्यापासून असू दे किंवा छोट्या छोट्या गोष्टी तिच्या बघत असतात निवेदिता ताई. तर मी सगळं बघितलं, कारण ती मग काम नाही करत, सगळेच पॅम्पर करतात ना, मग कोणीतरी एकाने स्ट्रिक्ट राहावं लागतं. मग डायलॉग चालू, तिला फक्त म्हटलं सानू, फक्त नजर डोळे की ती डायलॉग घेते. तिला सांगून ठेवलं की मी डेव्हिल आहे आणि रात्री माझ्यामध्ये भूत येतं, डेव्हिलचा अवतार आहे माझ्यामध्ये. मग तिला तसं सांगून ठेवलं, मग ती घाबरते मला. म्हणजे नुसतं मी जरी तिथे नसले आणि हेअर करताना तिला प्रॉब्लेम आला, जर ती करून देत नसेल आणि तिला सांगितलं सीमा आई आली, सीमा मम्मा आली हा. <laughs>
पण सीन होतात का ओके तिचं घाबरणं त्यामुळे?
ती करते ॲक्च्युली आहे ती 4 वर्षाची ना, त्यामुळे तिच्याकडनं आम्ही खूप जास्त एक्सपेक्टेशन्स ठेवत नाही, पण ती तरीही खूप छान काम करते, ऐकते आणि ती तिच्या वयाप्रमाणे होतात. आणि ताई आहेत, मंगेश दादा आहेत, तर ते असतातच तिला सांगायला, किंवा इव्हन तिची आई असते, पण जास्त करून निवेदिता ताईंचं आणि मंगेश दादांचं ती ऐकते.
पण विलन कॅरेक्टर म्हटल्यावर ना आपल्याला काहीतरी एक रोल मॉडेल लागतो की आपण आपली एक वेगळी प्रिपरेशन सुरू असते, एक स्क्रिप्ट आपल्या हातात येते पण त्याला तडका कसा द्यायचा हे आपल्यावर असतं. विलन साकारताना एक काय एक रोल मॉडेल ठेवतेस की बाबा समवेअर ह्या कॅरेक्टरच्या बरोबर आपल्याला हे वागवायचं, किंवा तुझा एक काय टच असतो, एक अभ्यास असतो?
खरं तर आता असा रोल मॉडेल
आपणच क्रिएट करूया रोल मॉडेल अशा टाईपमध्ये काहीतरी.
<laughs> हा, म्हणजे असं रोल मॉडेल असं हे नाही, बट आधीचे जुने मूवीज मला आवडते. ललिता पवार, अजून दोन माझ्या नावं खूप, मी नावांच्या बाबतीत जरा अशी हे, बट साकारताना असं नाही, मला जे वाटतं ते मी करत राहते. आणि इथे आमचे शैलेश सर आहेत, ते म्हणजे खूप सुंदर डिरेक्टर, खूप भारी डिरेक्टर आहेत. मी असं म्हणेल की आम्ही ब्लेस्ड आहोत की असे डिरेक्टर की ते इन बिटवीन काढतात. म्हणजे इव्हन लुक द्यायचे असेल तरी सांगतात, ए थांबा, ह्याच्यानंतर असा लुक देत, असा लुक देत, त्यामुळे ते करून घेतात काम.
सो मजा येणार आहे ह्या एपिसोडमध्ये. आम्हाला स्नीक पीक काय देशील, काय एक मेजर क्लायमॅक्स घडणार आहे या हळदी सोहळ्यात किंवा लग्न सोहळ्यामध्ये?
आता मी आहे म्हटल्यावरती ड्रामा किंवा तडका तर होणार आहे, आणि मी रिव्हील करण्यापेक्षा मला असं वाटतं की सगळ्यांनी पाहावं आणि मज्जा घ्यावी.
Yes, thank you so much आणि all the best.
Thank you, thank you.